बोल बजरंग बली की जय. आज आहे, आज प्रॅक्टिसचा आमचा शेवटचा दिवस, म्हणजे आज संडे आहे. उद्या गोपालकाला म्हणजे उद्याची रेस्ट डे आणि मंगळवारी म्हणजे आम्ही डायरेक्टली थर लावायला सुरुवात करणार. आणि प्रॅक्टिसला आमची पोरं सगळी आलेली आहेत. हा आमचा खास प्लेअर जो वरती चढतो, सातवा थर त्या ह्याच्या जबाबदारीवरती, त्याच्या खाली असतो हा, म्हणजे हा घेऊन त्याला उठतो. आणि याच्यानंतर अण्णा कुठं आहे? हा जो आहे तो त्याला उठवतो, म्हणजे हा 3 एक्के घेतो. ह्याच्यावरती दुरी, हे तुझ्या दुरी कोण असतो तुला? हरे असतो ना? नाही, त्याच्या पाठी हा 4 एक्के घेतो आमचा.
नाही बाबा, हा 4 एक्के घेतो, मी दुरीवर असतो.
अच्छा, हा दुरीवर असतो, हा 4 एक्के घेतो स्टँडनी, हा दुरीवर असतो हा. आणि कोचची शिटीचा आवाज म्हणजे आता प्रॅक्टिस चालू. आता आम्ही वॉक बंद करतो. सगळे आले पटापट. बेसची माणसं आलेली आहेत, खास करून बेसवाला.
घ्या वॉर्मअप घे चालू.
बेस चौकी आणि वॉर्मअपचा आमचा ट्रेनर.
Can make me move. And on and on and on. We are heroes tonight. There's a reason why we lose. We are heroes tonight. There's a reason why we lose. We have the world in our sight, and I know together we'll be alright. Can you see forever we will go?
जसा जसा क्रिकेटमध्ये आयकॉन असतो ना, तसा आमच्याकडे पण एक आयकॉन आहे, आयकॉन प्लेअर आमचा, दहीहंडीचा आयकॉन प्लेअर. वॉर्मअप झाला आमचा आता जस्ट. थोडं 1-2 मिनटं आम्ही थांबतो. वॉर्मअप झाल्यानंतर थोडं बॉडी रिलॅक्स करतात, 3 एक्केवाले रेडी होतात.
मला एक डायलॉग बोलायचं असेल ना.
खास करून जे गोविंदा सक्सेस होतो तो म्हणजे आमच्या बेसवाले, बेसवाला राहुल दा, सगळे जाता. हा छोटा भाऊ, हा पण बेसला आहे, हे सगळे बेसला आहे. अरे भाई, माझा आयकॉन हे शिडीचा आहे का? नित्या आहे, बेसला आहे आपला. पॅकिंगला राखे आमचा, पॅकिंगला राखे आमचा. हा कधीच नाही येत, हा फक्त टी शर्ट साठी आलाय, गौराज टी शर्ट साठी.
आता दाखवतो शिडीवाली माणसं आमची दाखवतो. शिडीवरती ही दुरी, दुरीवरून चालवतो हा, याच्या हा चढवतो याला, हा तिसऱ्या एक्कापर्यंत शिडी घेऊन जातो. हा सपोर्टला असतो त्यांच्या, हा पण असतो त्यांच्या. ही आमची मेन शिडी आहे. आज दाखवतो शिडी. आता फक्त पाऊस आलाय, सगळी पोरं पळून गेली, पोरं पळून गेलीत, पोरं पळून गेलीत. हा छत्री आहे ही बघ, ही पोरं पळून गेलीत, पण आम्ही नाही, आम्ही नाही जाणार. एक मजबूत शिडी, एकदम मजबूत शिडी बघ. एकदम मजबूत शिडी. आणि आपले अख्खा थर जर कोणाच्या खांद्यावर आहे तर हा एडीच्या. हे एक दुसरी शिडी, प्रत्येक शिडीवाले बोलतात. हा प्रचित. तोंडात बोट, तोंडात बोट टाकतो.
अरे नाही रे, ते तू व्हिडिओ काढत होतास ना आता.
बाप बेटा स्कीम दाखवतो तुम्हाला. हा बाप आणि हा बेटा, सेम सेम बाप बेटा स्कीम. ए राजू, ए राजू, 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 भरून देत होतास ना?
आता आहे ना, हे सगळे जागेवर बसेल, पुढे कोणी येऊ नका.
ए, आणि वडापाव मापा हो. वडापाव वाटप.
ए, चालू कर, चालू कर.
आणि काय स्पीड आहे ह्यांचा बघा. असं वाटतंय यांनी वेगळ्या गोष्टीमध्ये करिअर केला. खरा करिअर यांनाही वडापाव मध्येच केला पाहिजे होता. हा काय स्पीड, आई आई आई, पाचवी ट्रेन, पाचवी ट्रेन, पाचवी ट्रेन.
पास कर, पास कर, पास कर, पास कर पटापट.
प्रॅक्टिस संपल्यावर थोडीशी खातीरदारी व्हायलाच पाहिजे, कारण का पोरं आज जरा नीट खातील पितील, प्रोटीन घेतील तर उद्या येतील ना. ताकद पाहिजे का नको? अरे हा खरंच रे.
आज दिनांक 25 ऑगस्ट 2024. आज प्रथमतः आम्ही आमच्या पूर्ण किटचं अनावरण करत आहोत. त्यासाठी आमच्याकडे प्रमुख उपस्थिती अशी आहे ते पृथ्वीराज पोटफोडे यांच्या हस्ते आपण आपल्या किटचं अनावरण करणार आहोत. तर मी पृथ्वीराजाला विनंती करतो की त्यांनी किटचं अनावरण करावं.
बापदेव महाराज
जय.
गणपती बाप्पा
बजरंगबली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
सोडूनी गोकुळास चालला सदा रे, मथुरेचं दान पाहू.
गणपती बाप्पा.